हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी दिग चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी दिग चॅनलवर इंग्रजी शब्दाबरोबर मराठी फुल फॉर्म पण शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया full form of U P S. U P एसच्या आपण हा व्हिडिओमध्ये दोन फुल फॉर्म बघूया. यू पी एसचा पहिला फुल फॉर्म बघूया. यू पी एसमध्ये यू म्हणजे युनायटेड, पी म्हणजे पार्सल आणि एस म्हणजे सर्व्हिस होत आहे. असे यू पी एसचा पहिला full form United Parcel Service होत आहे. यू पी एसचा दुसरा फुल फॉर्म बघूया. यू पी एसमध्ये यू म्हणजे अनइंटरप्टेबल, पी म्हणजे पॉवर आणि एस म्हणजे सप्लाय होत आहे. असे यू पी एसचा दुसरा full form uninterruptible power supply होत आहे. फ्रेंड्स, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.